नमस्कार, ऑनलाईन मराठी कलाकार डायरीमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, या डायरीमध्ये आपण नेहमीच वेगवेगळ्या कलाकारांना तुमच्यासमोर आणत असतो आणि त्यांच्याबद्दलची आपण माहिती देत असतो. त्यापैकीच एक खास कलावंत आज माझ्यासोबत आहे, त्यांचं नाव आहे राजवीर पवार. तर राजवीर, आपण त्यांच्याबद्दल जाणून घेऊया की त्यांनी काय त्यांचा एक्सपिरियन्स आहे, आत्तापर्यंत त्यांनी काय केलं आहे आणि पुढे काय करण्याची इच्छा आहे. तर राजवीर, तुम्ही तुमच्याबद्दल सांगाल की काय आत्तापर्यंत तुमचा एक्सपिरियन्स आहे या फील्डमध्ये?
नक्कीच. अ, नमस्कार, मी राजवीर पवार. तसं तर जितू सर आपली ओळख तर खूप दिवसापासून आहे, आपण कामं वगैरे करतोच आहे.
हो.
पण आता असे मी बरेचसे चित्रपट केलेले आहेत, म्हणजे मराठी सिनेमेज केलेले आहेत, जसं की पद्मावतला पण केलेलं आहे हिंदीमध्ये.
हम्म. हम्म.
अ, तसं की अ, माझा बाळा झाला, सती सावित्री झाला, सनक झाला, अ, परत प्रेमपंछी झाला, प्रेमसाक्षी झाला, अ, तसा की माझा चित्रपट धुंद पण तुम्हाला माहिती आहे.
हम्म. अच्छा, त्या चित्रपटामध्ये तुम्ही काय केलंय?
तर बरेचसे मी चित्रपट असे केलेले आहेत. ॲज अ लीड कॅरेक्टर मी करतो, as a hero म्हणून.
Lead character as an hero म्हणून तुम्ही केलंय.
हो.
तर इतक्या सगळ्या चित्रपटामध्ये सरांनी हिरो म्हणून काम केलेलं आहे. अं, काय एक्सपिरियन्स आहे तुमचा ॲज अन हिरो म्हणून काम करण्याचा आणि पुढे काय करणार आहात?
अ, नक्कीच माझा एक्सपिरियन्स जर म्हटलं तर तसं अ, अनुभव घेण्यासाठी पहिल्यांदा उतरतो त्यावेळेस तर असं वाटतं की हे अशक्य आहे, हे करणं अ, कठीण जाईल आपल्याला. पण अ, काही काही गोष्टी चॅलेंजिंग असतात त्याच्यामध्ये. जसं ॲक्टिंग म्हणजे not a joke, त्याचे नवरस माहीत असणं पण गरजेचं असतं. तसं की स्ट्रगल मी खूप वर्षापासून करत होतो, पण ज्यावेळेस पहिल्यांदा कॅमेरासमोर ॲज अ लीड म्हणून उभा राहिलो त्यावेळेसचा एक्सपिरियन्स जर म्हटला तर तो खूप वेगळाच असतो. जसं की अनुभवायला मिळतो, म्हणजे डायलॉग बोलताना आपण जसं रिटेक दहा वेळा रिटेक होतो ना, तर त्यावेळेस ते चॅलेंजिंग होऊन जातं.
नक्कीच प्रत्येक कलाकाराला ती पहिली पहिली गोष्ट, पहिलं फिल्म आणि पहिलं काम हे खूप अवघड असतं आणि पण एकदा झालं की त्यानंतर तो रुळून जातं.
खूप अवघड जातं.
तर सरांनी आज इतके फिल्म्स केलेले आहेत, अनेक चित्रपटामध्ये मेन लीड रोल केलेला आहे.
नक्की.
अं, तर नक्कीच मी सरांचा इन्स्टा हँडल तुम्हाला मी स्क्रीनवर देईलच आणि सर तुम्ही म्हणत असाल तर तुमचा नंबर मी त्याच्यावर देईल आणि नाही तर तुम्ही सरांना कॉन्टॅक्ट करायचा असेल तर त्यांना इन्स्टा हँडलवर जाऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
नक्कीच. नक्की नक्की सर. नक्कीच. नक्की.
आणि पुढे फ्युचरमध्ये तुमचं आता काय प्लॅनिंग आहे?
अ, तसं तर सर माझं ॲक्टिंगमध्येच मला पुढे माझं करिअर करायचं आहे. मे बी आता मी रिसेंटली माझा सिनेमॅटोग्राफीचा पण कोर्स झालेला आहे. तसं माझं इन्स्टिट्यूट पण ओपन करतो आहे मी सिनेमॅटोग्राफीचं ओनली.
हम्म, हम्म. हम्म.
आणि ॲक्टिंग लाईनमध्येच माझं फ्युचर आणि करिअर मला ॲक्टिंग लाईनमध्येच करायचं आहे. मे बी
नवीन नवीन कलाकारांना काय सांगाल त्यांना या क्षेत्रामध्ये यायचं असेल तर?
नवीन कलाकारांना माझं एवढंच म्हणणं आहे, जर यायचं असेल तर तुम्ही मोस्टली वर्कशॉप अटेंड करा. मे बी जे वेबसिरीज वगैरे जे करतायत, अ, जे टेक्निकल टीम असते, जे मे बी तुमच्या जवळपासची अ, छोटे मोठे शॉर्ट फिल्म्स वगैरे ते बघा आणि त्यांना तुम्ही जाऊन प्रत्यक्षात भेटा आणि त्यांचं एक्सपिरियन्स काय आहे हे प्रत्यक्ष डोळ्यांनी बघा आणि त्याच्यानंतर तुम्ही इंडस्ट्रीमध्ये नक्कीच तुम्ही काम करू शकता. कारण का तुम्ही याचं त्याचं ऐकून जर इंडस्ट्रीमध्ये तुम्ही आलात तर तुमच्यासोबत काहीतरी धोका नक्की न- नक्कीच होऊ शकतो.
Thank हं. नक्कीच <laughs> अनुभव महत्त्वाचा आहे, कारण एक एक्सपिरियन्स पर्सन जेव्हा सांगतो तेव्हा त्या नक्कीच त्याच्या एक्सपिरियन्समधनं हे शब्द बाहेर निघतात.
अनुभव गरजेचा आहे. या.
तर सरांनी ते सांगितलेलं आहे की कुठेही काम करायचं असेल तर थोडासा एक्सपिरियन्स लोकांबरोबर काम करा.
नक्कीच.
आणि जर माझे काही आमचे मित्र आहेत, प्रोड्युसर्स आहेत, डिरेक्टर्स आहेत, कास्टिंग डिरेक्टर्स आहेत, तुम्हाला यांना तुमच्या फिल्ममध्ये कास्ट करायचा असेल, घ्यायचं असेल तर नक्की सरांचा मी नंबर आणि अं, त्यांचा इन्स्टा हँडल स्क्रीनवर दिलेला आहे, त्यांच्याशी तुम्ही डायरेक्ट संपर्क करू शकता.
हो. इंस्टाग्राम. तसं पण अ, जितू सर, जास्त करून मी ॲक्शन मूवीज केलेल्या आहेत.
हां.
जसं की ॲक्शनमध्येच मला जास्त इंटरेस्टेड आहे आणि सोशल ड्रामा ह्या तर गोष्टी मी केलेल्याच आहेत, पण जास्त करून जेवढे माझे सिनेमे झालेले आहेत ते ॲज अ ॲक्शनमध्ये झालेलं आहे.
ओके. नक्कीच. तर सरांना त्यांचा मेल I D, त्यांचा बा बाकी डिटेल्स तुम्ही यूट्यूबला सर्च करू शकता, त्यांचं नाव सर्च करू शकता, तुम्हाला त्यांची सगळी कामं समोर येतील, तेव्हा तुम्ही नक्की बघू शकता.
नक्कीच.
आणि सरांना जर कॉन्टॅक्ट करायचं असेल तर त्यांना स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि तुम्ही जे बघताय, तुम्हालाही या ठिकाणी सरांच्या ठिकाणी दुसरा आर्टिस्ट म्हणून इकडे यायचं असेल, तुम्हालाही काम करण्याची इच्छा असेल, तुम्हालाही वाटतं की आम्हाला सुद्धा कोणीतरी सिनेमामध्ये घ्यावं, तर तुमच्यासाठीच हा प्लॅटफॉर्म बनवलेला आहे. तुम्ही तुमच्याबद्दलची ओळख क- करून द्या. तुम्ही नवीन असाल तरी काय हरकत नाही, तुम्ही तुमची ओळख सांगितल्याशिवाय समोरच्याला कळणार नाही की तुम्ही कलाकार आहात की नाही.
कलाकार आपण आहे.
म्हणूनच हा प्लॅटफॉर्म ओपन केलेला आहे, ज्या प्लॅटफॉर्मचं नाव आहे ऑनलाईन kalakar Dairy. तर अ, मित्रांनो, पुढच्या एपिसोडमध्ये नवीन कलाकारांना घेऊन नक्की भेटूया. Till then, signing off.